विद्यार्थी मित्रांनो, पाण्यातील प्रतिमा मिरर इमेज चाचणी क्रमांक 36. पहिला प्रश्न आहे आपला. काही अक्षर दिलेत NUCLEAR आणि त्याची पाण्यातली प्रतिमा ओळखायची आहे. ज्यावेळेस असे अनेक अक्षरं दिली असतील आणि त्याची पाण्यातली प्रतिमा ओळखायची असेल किंवा आरशातली प्रतिमा ओळखायची असेल तर आपण कट पद्धतीने जायचं. आता इथं पहिल्यांदा कट पद्धतीनं काय येतं बघा. पाण्यातली प्रतिमा म्हणजे याच्या खाली हे दिसणार आहे, त्याच्यामुळे एनच्या खाली एनचीच प्रतिमा दिसणार आहे. उत्तर आपलं एन सुरू होणार आहे, एन उत्तर सुरू नाही म्हणून हा पर्याय कट होतो पहिल्यांदा. आता एनची पाण्यातली प्रतिमा आपल्याला माहित पाहिजे, ही एन आहे. असं पाण्यातली प्रतिमा वरचं खाली आणि खालचं वर होतं, या बाजूचं त्याच बाजूला राहतं. म्हणजे एन हे असं होणार आहे, हे तर वरचं खाली आलं आणि खालचं वर जाणार, अशा प्रकारचं एन आपल्याला कुठं कुठं दिसतंय पाहायचं आहे. तर आपल्याला इथं तिन्ही पण ठिकाणी दिसतंय. त्याच्यानंतर आपल्याला यू, हे यू हा जो वक्र भाग आहे तो खाली आहे, तो पाण्याच्या प्रतिमेत वर दिसणार आहे. असं कुठं आहे? या दोन ठिकाणी, म्हणजे हा पर्याय नाही. आता सी दोन्ही ठिकाणी तिसरं अक्षर सारखंच आहे. या एलचं बघायचं आपण, पाण्यातली प्रतिमा एलची, या एलचा जो आडवा दांडा आहे तो ज्या दिशेला आहे त्या दिशेला राहणार, उजवी डावी, फक्त वर खाली बदल होणार आहे. मग एलचा दांडा इथं उजव्या बाजूला आहे, तो उजव्याच बाजूला राहायला पाहिजे, मात्र तो काय झाला इकडं डाव्या बाजूला आलाय, म्हणजे हा पर्याय होत नाही. एलचं बघा पाण्यातली प्रतिमा कशी दिसते, हे एल आहे, ही रेष अशी दिसणार, फक्त हे खाली जी रेष होती ती इथे येणार अशा पद्धतीनं, आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा आपल्या समोरचा, BRIDGE या अक्षरसमूहाची पाण्यातली प्रतिमा ओळखायची आहे. पहिल्यांदा बघायचं कट पद्धतीचं, पहिलं <clears throat> या बीच्या खाली बी असणार आहे, म्हणजे बीच्या पाण्यातल्या प्रतिमेला उत्तर होणार आहे. या उभ्या रेषेला उभी रेषा असणार आहे, परंतु हे जे खाली गोल आलेला आहे ह्याला चिटकून तो वर जाणार, म्हणजे पी होणार. इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. त्याच्यावरून आपलं उत्तर निघत नाही. आपण आर कडे जाऊ. आता हे आर असं आहे म्हणजे की आरच्या उजव्या बाजूला जो असणारा कर्व आहे किंवा वर्क आहे, वक्र आहे, तो आरच्या उजव्या बाजूलाच असणारा उत्तरात सुद्धा, फक्त तो वरून खाली येणार आहे. मग खाली उजव्या बाजूला वक्र आलेलं इथं आणि इथं दिसतंय, त्यामुळे हे दोन पर्याय कट होतात. आता इथल्या पर्यायातनं आपल्याला ओळखायचं आहे. त्याच्यानंतर आय हा टिंब वर आहे, तो फक्त खाली येणार, तो इथं पण आहे आणि इथं पण आहे. आता प्रश्न डी चा राहिला. हे डी <clears throat> याची उभी रेषा अशीच असणार, परंतु हा डी चा जो वक्र भाग खाली आहे तो याच बाजूला, डाव्याच बाजूला कुठे येणार, खालच्या ऐवजी वर येणार. मग अशा पद्धतीचं कुठं आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. चला पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे बघा, GR 98 AP 76 ES अशा पद्धतीनं अक्षर समूह दिला, त्याची पाण्यातली प्रतिमा विचारली. पाण्यातली प्रतिमा म्हणल्यानंतर जीच्या खाली बरोबर जी, म्हणजे उत्तराची सुरुवात जी न सुरुवात होणार आणि एस न संपणार, सगळ्या ठिकाणी आपल्याला ते दिसतंय. परंतु इथं एसचं निरीक्षण केले केले असं लक्षात आलं की एस जसं ना तसं दिसतंय, त्यामुळं पटकन आपला हा पर्याय कट होतो. कट पद्धतीनंच आपण उत्तर काढायचं. ज्यावेळेस अक्षर समूह दिलेले असतील त्यावेळेस आपण कट पद्धतीने उत्तर काढायचं, हा पर्याय कट होतो. आता पुढे बघा, आपल्याला जीचं बघायचं आहे. हे जी असं आहे, जीची ही खालची रेष वर जाणार आहे, म्हणजे कसं होणार आहे हे असं बघा, हे अशा पद्धतीने होणार आहे. मग अशा पद्धतीने जी कुठं कुठं आहे तर 1 2 3 4 ठिकाणी. आता आपण आर बघणार, हे आर आहे, या आरची उभी रेषा अशीच असणार, हा वरच्या बाजूला वक्र, पण त्याची बाजू कोणती आहे, उजवी का डावी, तर उजवी, उजव्याच बाजूला वक्र असणार, पण तो इथं वर आहे तो खाली येणार आणि अशा पद्धतीने जाणार. मग अशा पद्धतीने आर कुठं कुठं आलंय बघा, एक आहे, एक आहे, एक आहे, इथं नाही, म्हणजे हा पर्याय कट झाला. आता आपल्याला प्रश्न पुढचा अक्षराचं बघायचा आहे 9चं. हे 9 असं आहे, आणि 9चा वक्रभाग वर आहे, तो डाव्या बाजूला आहे, खाली कसं होणार, इथं कसं होणार, पाण्यातल्या प्रतिमेत वक्रभाग खाली येणार आणि तो डाव्याच बाजूला राहणार. मग डाव्या बाजूला वक्रभाग परंतु खाली राहिलेल्या दोन पर्यायामध्ये कुठं आहे, तर इथं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, इथं हा वक्रभाग उजव्या बाजूला गेलाय. वक्रभाग पाण्यात फक्त बदलतं काय, वरचं खालचं, उजव्या आणि डाव्या बाजूचं आहे असं राहतं. पुढचा प्रश्न पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. A 1 M 3 B असा अक्षर समूह दिला आहे आणि त्याची पाण्यातली प्रतिमा. पाण्यातली प्रतिमा म्हणजे की एच्या खाली ए येणार आहे, म्हणजे उत्तराची सुरुवात ए न होणार आहे आणि शेवट ह्या बी न होणार आहे. तर त्या पद्धतीने आहे, कट पद्धतीने आपण उत्तर काढतोय ज्यावेळेस अक्षर समूह असतात. आता ए याची पाण्यातली प्रतिमा वरची बाजू खाली जाणार आहे, वरची बाजू ही आहे ती खाली जाणार आहे आणि असं होणार आहे. असं कुठं आहे? 1 2 3 4 ठिकाणी पण आहे, म्हणजे पहिल्यावर आपण कट करू शकत नाही. आता हे एक असं आहे, याची पाण्यातली प्रतिमा काढताना ही उभी रेष असणार आहे. हा जो तिरकी रेष असणारा भाग आहे तो या उभ्याच्या डाव्या बाजूला आहे, तो उभ्याच्या डाव्या बाजूला पण वरच्या ऐवजी खाली असणार आहे. अशी आकृती कुठं कुठं आहे बघा आता. तर इथं नाही, इथं नाही, या दोन पैकी उत्तर असणार आहे. आता पुढे यमचं पाण्यातलं अशा पद्धतीनं डब्ल्यू दिसतंय, ते डब्ल्यू इथं पण आहे. आता 3चं बघायचं आपल्याला, 3चं वक्र भाग कुठल्या बाजूला आहे? हे 3 आहे, 3चा वक्र भाग हा जर लंब धरला तर तो डाव्या बाजूला आहे, म्हणजे उत्तरात सुद्धा 3चा वक्र भाग डाव्या बाजूला असायला पाहिजे. तो इथं आहे, हा वक्र भाग उजव्या बाजूला गेला आहे, म्हणजे कट पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे येत आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा, E 8 T 4 E 9 C या अक्षर आणि अंकसमूहाचं पाण्यातली प्रतिमा बघायची आहे. तर पाण्यातली प्रतिमा बघत असताना ईच्या खाली ईचं पाण्यातलं प्रतिबिंब येणार आणि सीच्या खाली सीचं पाण्यातलं प्रतिबिंब येणार आहे. आपण कट पद्धतीने जातोय. आता लक्षात घ्या, आपण नेहमीच म्हणतोय, आतापर्यंत 3 उदाहरणं बघितलीत. हे जे ई आहे त्या ईचं पाण्यातलं प्रतिबिंब ही उभी रेष आणि या उभ्या रेषेचं हा जो आडव्या रेषेचा भाग आहे तो या उभ्या रेषेच्या कुठल्या बाजूला आहे? उजव्या बाजूला. म्हणजे उत्तरात सुद्धा पाण्यातल्या प्रतिमेला तो उजव्या बाजूला असणार आहे. अशा पद्धतीचं ई फक्त या दोन ठिकाणी दिसतंय, इथं उलट झालंय, म्हणजे हे दोन उत्तर असू शकत नाही, सेकंदात आपलं उत्तरापर्यंत आपण पोहोचतोय. आता पुढे बघा, 8 दोन्ही ठिकाणचं समान आहे, म्हणजे 8 कडे बघायचंच नाही. आता ह्या टी मध्ये मात्र घोळ होते. इथं टी कसं आहे बघा, आपलं टीचा वक्रभाग इकडं आहे, म्हणजे पाण्यात उभ्या रेषेला टीचा वक्रभाग वर जाणार आहे आणि तो कुठल्या बाजूला? ह्या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला, उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आणि वर वक्रभाग इथं दिसतोय, म्हणून पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, 6वा प्रश्न बघा. ए बी 4 5 सी डी 6 7 अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नाचा आपल्याला कट पद्धतीने उत्तर काढायचं. ज्यावेळेस अक्षर समूह किंवा मोठे काहीतरी दिलं असतं त्यावेळेस कट पद्धतीने उत्तर काढायचं. पाण्यातली प्रतिमा, आरशातली प्रतिमा नेहमी कट पद्धतीने उत्तर काढण्यावर भर द्यायचा. आता ह्या एच जर बघितलं तर या उभ्या रेषेच्या बाजूला हा वक्र भाग आणि हा वक्र भाग हा डाव्या बाजूला आहे, म्हणजे एच्या उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला त्याचा वक्र भाग असेल. अशा आकृत्या कुठे कुठे आहेत बघा, 1 2 3. परंतु इथं नीट लक्ष दिल्यानंतर असं दिसतंय की इथं वरची बाजू खाली झाली नाही, वरची बाजू खाली झाली नाही, खालची बाजू वर झाली नाही, ही ओरिजिनल दिले, त्याच्यामुळे हा पण पर्याय नाही आणि हा पण पर्याय नाही. एक पर्याय दोन आपले इथं कट झाले. आता या दोन पैकी आपल्याला उत्तर काढायचं आहे आणि या दोनकडे नजर गेले गेले आपल्याला लक्षात येतं इथं बदल आहे. म्हणजे चारचीच नुसती जर आपण बघितलं, हे चार जे ओरिजिनल असं आहे, पाण्यातलं कसं दिसेल, ही उभी रेषा आणि त्याच्या तिरक्या रेषा कुठल्या बाजूला आहेत, ह्या डाव्या बाजूला आहेत. म्हणजे तिरक्या रेषा डाव्या बाजूला असणार पर्याय, पाण्यात सुद्धा तिरक्या रेषा डाव्या बाजूला असणार आहेत अशा, तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. इथं त्या रेषा या डाव्या बाजूच्या रेषा उजव्या बाजूला गेल्यात, पाण्यात त्या उजव्या आणि डावी बदलत नाही, डाव्याला डावीच राहते आणि उजव्याला उजव्या, फक्त वरचं खाली आणि खालचं वर होतं. त्यामुळं पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, ACOUSTIC असा हा अक्षरसमूह दिलेला आहे आणि याची पाण्यातली प्रतिमा विचारलेली आहे. म्हणजे पाण्यातल्या प्रतिमेत वरचं खाली होतं, तसं ना तसं एचं पहिल्यांदा प्रतिबिंब, ए न उत्तरात सुरुवात आणि सी न उत्तरात शेवट, चारही ठिकाणी आहे. कट पद्धतीने आपल्याला जायचं असतं. कट पद्धतीने जात असताना बघा आता एचं प्रतिबिंब पाण्यातलं कसं होतं, ही एची वरची बाजू आहे ती मात्र खाली जाणार, हे असं होतं. असं पाण्यातलं प्रतिबिंब एचं इथं चारही ठिकाणी दिले. आता सी जर उभी रेषा काढली तर सीचा हा वक्र भाग उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला आहे, म्हणजे पाण्यातल्या प्रतिबिंबात सुद्धा सीचा हा वक्र भाग रेष उभ्या रेषेच्या, काल्पनिक उभ्या रेषेच्या उजव्याच बाजूला असणार आहे, म्हणजे तो जसा ना तसा दिसणार आहे. इथं मात्र उलट केलंय, त्यामुळे हा पर्याय असणार नाही. आता एक पर्याय आपला कट झाला. पुढे बघा ओ, पाण्यातला ओ सेमच दिसणार आहे. हा यू हा वक्र भाग खाली आहे, तो वर जाणार आहे, म्हणजे एन सारखा दिसणार आहे. एन सारखा इथं दिसतोय, इथं दिसतोय, इथं दिसतोय. आता आपण एस कडे जाणार आहेत. बघा एस कसं होईल, हा वक्र भाग वर जाणार आहे, वर गेल्यानंतर तो कसा दिसेल, असा दिसेल. हा वर जाणारा वक्र भाग आणि हा खाली येणार आहे. मग असा पर्याय कुठे दिसतोय आपल्याला? या दोन मध्ये दिसतोय. या दोन मध्ये तसं दिसत नाही. हा असं यसचा आकार दिसतोय. ह्याचा विषय संपला. आता राहिलेलं ह्यामध्ये. आता इथं बघा पुढचं यसवर पण आपल्या उत्तरापर्यंत जाऊ शकत नाही आपण. टीची ही रेषा खाली आहे, ती टीची रेषा वर असणार आहे आणि टीची ही रेषा वर असलेला इथं एकच पर्याय आहे. याची रेषा सॉरी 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 sorry गोळ होतोय आपण इथं माझ्याकडून लिहितानाच चुकलं, पाण्यातलं प्रतिबिंब लिहिलं. ही टी टी आहे, या टीची उभी रेषा आणि वरचा भाग खाली येणार आहे अशा पद्धतीनं. यामध्ये टीचा खालचा भाग असा आहे. इथं आहे असं टी दिले, पाण्यातलं प्रतिबिंब टीचा आहे असं राहत नाही, वरचा भाग खाली येतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आपण पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा आपला MONDAY हा आहे आणि या अक्षरसमूहाची पाण्यातली प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. पाण्यातली प्रतिमा शोधत असताना अक्षरसमूह दिला असेल तर आपल्या डोक्यात आलं पाहिजे किंवा आपल्या लक्षात आलं पाहिजे पाण्यात यमच्या खाली यम दिसणार आहे. उत्तराची सुरुवात यमच्या प्रतिबिंबाने होणार आहे. उत्तराची सुरुवात दिलेल्या पर्यायात वायनं झालेली आहे, वायनं झालेली आहे, वायनं झाले आहे, फक्त इथं यमनं झाले आहे, म्हणजे हाच पर्याय उत्तर असणार आहे. तरी पण आपण खात्री करूया. बघा हा यम, याचं पाण्यातलं प्रतिबिंब हा वरचा वक्र भाग वरच्या बाजूला गेलेला खाली येणार असा. ओचं प्रतिबिंब पाण्यातलं बदलत नाही. या यनचं असं होणार आणि हा भाग वरचा इकडल्या बाजूला असणारा इकडल्या बाजूला जाणार. त्यानंतर हे जे डी आहे त्याची उभी रेषा अशीच येणार, परंतु हा वक्र भाग उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला खालच्या ऐवजी वर जाणार. एचं पण तसंच होणार. बघा ए इथं असं ए दिलेला आहे, हा वक्र भाग असा असणार. एक मिनिट, वर पहिल्यांदा आपल्याला काय येणार, गोल भाग येणार आणि हे असं येणार आणि राहिलेलं वाय उभ्या रेषेचा विचार करून बघा, हे वाय असा आहे. उभ्या रेषेचा जर विचार केला तर हे डाव्या बाजूला आहे, त्या पद्धतीनं खालची बाजू वर जाणार, हे असं होणार उभ्या रेषेचा विचार करता इथं दिलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचे दोन प्रश्न राहिलेले पाहूया. अक्षर समूह दिला असता आणि त्याची पाण्यातली प्रतिमा विचारली असता कट पद्धतीने उत्तर काढण्यावर जोर द्यायचा. आता पाण्यातली प्रतिमा विचारल्या, उत्तराची सुरुवात आरच्या पाण्यातल्या प्रतिबिंबाने होणार, आरच्या खाली आर येणार आहे आणि टीच्या खाली टी येणार आहे. मग आरच्या खाली आर, आर न उत्तराची सुरुवात झालेले पर्याय कुठं कुठं आहेत आरच्या प्रतिबिंबानं, तर दोनच आहेत. म्हणजे राहिलेले दोन जे आहेत ते निश्चितपणे चुकीचं आहे, त्याचा आपल्याला उपयोगच होत नाही, त्याला कट करून टाकायचं. मग आता इथं टी न सुरुवात झाली आहे, हा पर्याय कट होतो. आणि हा सुद्धा पर्याय कट होतो. हे दोन पर्याय आपले कट झाले. आता आपल्याला आरचं प्रतिबिंब बघायचं आणि ह्याचं प्रतिबिंब कळलं की उत्तर बघा, ही आरची उभी रेषा येणार, हा वक्रभाग वर आहे तो असा खाली येणार आणि ही तिरकी रेषा अशी आहे ती तिरकी रेषा अशी जाणार. म्हणजे ह्या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला हा आरचा भाग आहे, तो उत्तरात सुद्धा उजव्या बाजूला असला पाहिजे. इथं तो आरचा भाग डाव्या बाजूला आहे, इथं उजव्या बाजूला आहे, म्हणजे उत्तर हे असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. किंवा सगळ्या अक्षराचं बघायचं म्हटलं तर बघा हे ई आहे, ईच्या या बाजूला ही आडव्या रेषा आहेत, उत्तरात सुद्धा ईच्या या आडव्या बाजूला असणार आहे. सी असं ना असं खाली दिसणार आहे. त्याच्यानंतर आर आहे, हे आर आताच बघितलं आपण, इथं आर कसं दिसतं, हे असं दिसणार आहे. त्याच्यानंतर हे जे यू आहे ते एन सारखं दिसतं, आय असंच आहे. या टी ची वरची आडवी रेष खाली येणार आहे. आणि मग अशा पद्धतीने बघा आता आपलं उत्तर कुठे येते, फक्त ह्या आर वर उत्तर आपलं सापडलंय. पुढचा प्रश्न पाहूया आपण, लास्टचा प्रश्न बघा, QUARREL अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे आणि याची पाण्यातली प्रतिमा विचारली आहे. आपण पाण्यातली प्रतिमा म्हटलं की क्यूच्या खाली क्यू आणि एलच्या खाली एल येणार आहे. क्यूची पाण्यातली प्रतिमा पहिल्यांदा उत्तरात असली पाहिजे, ते उत्तर बरोबर आहे. आता क्यूची पाण्यातली प्रतिमा आपण शोध कशी येईल हे बघूया. हे क्यू आहे, जर आपण एक अशी काल्पनिक उभी रेष काढली तर उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला ही तिरकी रेष आहे जी की खाली आहे, म्हणजे उत्तरात काय होणार आहे, हा गोल असणार आहे, त्याच्या ह्या काल्पनिक मधल्या रेषेला या क्यूची तिरकी रेष खालच्या ऐवजी वर जाणार आहे. आणि मग अशा पद्धतीचं क्यू कुठं कुठं आहे तर बघा 1 आणि 2 यांची रेष काय केली आहे, उजवीची डावीला घेतली आहे, उजवीची डावीला घेतली, त्यामुळे हे पर्याय असणार नाहीत. आपल्याला खालची वर गेली पाहिजे आणि ती पण खालची वर जाताना उजव्या बाजूला का डाव्या बाजूला हे पण निश्चित करता आलं पाहिजे, उजव्या बाजूला. आता बघा पुन्हा यू आहे, यूचं वक्रभाग वर जाणार, खालचा वर जाणार. त्याच्यानंतर ए आहे, एचा हा कोन होणारा भाग जो आहे तो खाली येणार. आरचा आत्ताच्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे हे डबल आर आहे, हे आरची उभी रेष येणार, वक्रभाग वरच्या ऐवजी खाली येणार आणि तिरकी रेष अशी होती ती अशी होणार. अशा पद्धतीनं आर वर आपलं उत्तर येतंय. या दोन प्रश्न बघा आता कुठे पुढे राहिले. ईचं आपण आता बघितल्याप्रमाणे हे ई ला ई असंच सेम राहतंय, यलचं मात्र बघा, ह्या यलची ही आडवी रेष खाली आहे उजव्या बाजूला, ती वर जाणार आणि उजव्या बाजूला जाणार. मग अशा पद्धतीचं यल आपल्याला कुठे दिसतंय कट न केलेल्या उत्तरात? तर दोन्ही ठिकाणी दिसतंय. मग बदल कुठे झाला बघा उत्तरात पर्यायात, या ईचं ह्या तीन रेषा इकडे दिलेत, पण ऍक्च्युली कुठं आपला आहे? इकडे आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ज्या वेळेस आपल्याला पाण्यातल्या प्रतिमावर प्रश्न विचारला जाईल त्यावेळेस कुठल्याही आकृत्या पाठ करण्याच्या ऐवजी उजवी बाजू, डावी बाजू, खालची बाजू आणि वरची बाजू याचं निरीक्षण करता आलं पाहिजे. काल्पनिक उभी रेष काढता आली पाहिजे. आपली उत्तरं अगदी बरोबर येऊ शकतात.